राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं स्वागत करतो. ताजी कशाची भाजी खुड राहिलो आपण?
सराट्याची.
सराट्याची.
हा.
आता तू नव्वद ब्याण्णव वर्षीच झाली, तुझे हातपाय गुडघे दुखात्या का?
नाही, गुडघं नाही दुखत, हातपाय नाही दुखत, कंबर नाही दुखत.
गुडघे नाही दुखत, हात नाही दुखत, हात क्लिअर आहेत का?
किती राहते ते.
सगळं क्लिअर आहे.
हा.
आणि तुझे दात पडले का?
दात पडलीच आपली.
एक एक पडलेला दिसतोय, बाकीचे या हिरड्या दाढी पडल्या का?
अजून हरभरा खाते, ऊस खाते.
हां, हरभरा खाती, ऊस खाती म्हणजे. आणि डोळ्याचं ऑपरेशन झालेलं नाही ना?
नाही ना.
आणि तुला दवाखान्यात इंजेक्शन काय असतं, गोळ्या काय असतं, काहीच माहीत नाही ना? ह्या सराट्याच्या भाजीला असे सराट्या असतात, बघू शकता.
काटे ते भाजीचे.
हम्म तुझे पण दात नाही पडले अजून?
नाही नाही, डोळ्याचं ऑपरेशन नाही झालं अजून, गुडघे नाही दुखत, कंबर नाही दुखत.
आणि मंडळी, आमच्या आईचं वय भरपूर आहे. म्हणजे तुमच्या काळात नुसत्या अशा गावरान भाज्या असायच्या, रानभाज्या, असे फ्लावर, कोबी असलं काही.
हं हं काय नव्हतं.
कुंदरू तांदूळ.
आणि याचे लाडू बनायचे आणि सकाळी योग खायचा.
हां हां
सकाळच्याला तोंड धुतल्या धुतल्या योग खायचा.
हां हां. आणि बाळातीनपणात मध्ये लई उपयोगी येतं नाही.
हा.
अण्णा, तुमचं वय किती आहे?
ऐंशी.
ऐंशी.
हां.
तुमचे गुडघे, पाय, कंबर कसं काय?
कसं काय म्हणजे आम्ही आज पहिले काय होतं आम्हाला खायला?
पहिलं काहीच नव्हतं खायला.
गुळाचं मलिदा, दूध, ताक, दही, ते बी कोणा कोणा आणलं तर.
हां हां. आणि तुम्ही सराटीची भाजी लहानपणापासून जास्त खाल्ली का?
मग किती काय सापडायची आणि दुसरं काय होतं मग?
नुसत्या रानभाज्या राहायच्या.
कुंदरूची भाजी, तांदूळची भाजी, माठाची भाजी कुठं पडीत हे काही.
तुमचे दात नाही पडले अजून? आणि डोळ्याचं ऑपरेशन झालं की नाही?
नाही नाही.
मंडळी बघू शकता, ऐंशी वय आहे, डोळ्याचं ऑपरेशन नाही का, दात नाही पडला. आणि तुम्ही सुपारी पण दाताखाली फोडीता ना अजून?
मग चाळीस वर्ष पान खाल्ली.
मी बंद केली त्यांची सुपारी, नाही तर त्यांचे दात इतके पॅक आहेत ना, ते दाताखाली अक्षरशः सुपारी फोडायची मोठी. आणि सायकल किती चालवता अजून?
सायकल मग चालतं.
लहानपणापासून सायकल चालवत आलेले आहेत.
पाच किलोमीटर, चार किलोमीटर.
हम्म. आई अजून काय काय सांगते या भाजीबद्दल ग?
ह्या भाजीबद्दल सांगते ना तुला.
हां
पंचवीस वर्षे शेळ्या वळल्या ना, शेळ्या मागं गेलं का दिवसभर ही भाजी खुडायची.
हां हां हां. तू लहानपणी का?
लहानपणी आणायची घरी, हरभऱ्याचा गोळाना कसा लागतो अशी सुंदर भाजी लागती.
हां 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 हां. ही ना?
आमच्या डिलिव्हरीमध्ये आहे ना, आम्ही असे सराटे इचून आणायचो का, त्याचे कुटायचो.
हां हां हां
या भाज्या आणायचो, सराटे आणायचो, कुटायचो, डिखाड्यात कालवायचो.
हां हां हां
आणि दर दिवस ते सुकडा डोकडा खातो का त्याच्याबरोबर खायचं.
हां
त्याच्यामुळं आमचे कमरं दुखत नाहीत, गुडघे दुखत नाही.
हां
आपल्याला चार चार पाच पाच झाले, आपण कधी दवाखान्यात गेलो का ग बाई?
सात लेकरं झाली मला मला सात.
हां.
तरी आपण दवाखान्यात गेलो नाही.
आम्ही चौघ जण घरी झालेलो आहे ना.
आम्हाला मला चार झाले, चार मुलांना सुद्धा मी दवाखान्यात नाही गेले भाऊ.
हां.
काय त्याच्यामुळं आम्हाला असं काहीच आज अजूनपर्यंत काहीच काम करायला काहीच वाटत नाही आम्हाला.
बर. पण मला आई एक सांगा, असं आजकाल असे दवाखाने वगैरे आहेत, पण तुमच्या काळापासून मला सांगतो, मला माहिती आहे तुझ्या आईने सुद्धा अं, तुला बाळातपणामध्ये हेच खाऊ घातलेलं आहे ना?
सराटे सराटे
म्हणजे पहिले रानमेवान औषध असायचं बय.
ये ये वनस्पती आहे या.
हं.
या वनस्पत्यापासून इतके फायदे आहे, पण आता कळत नाही लोकांना.
अं,
आता फवारे हे
म्हणजे बाळातपणात कंबर आणि गुडघे दुखीसाठी फक्त हेच, कंबरासाठी.
हे खायचं कंबरासाठी,
हा हा
सर्दी सर्दी
कंबर दुखत नाही अजिबात, कंबर दुखत नाही ह्यांनी.
हा हा हा.
शंभर वर्षाचं होऊ द्या तरी कंबर दुखणार नाही.
मावशी, तू नाही ना गेली कधी बाळातपणात दवाखान्यात?
नाही नाही.
आणि मग अं, तुझ्या बाळातपणात तू हीच भाजी खाल्ली का जास्त?
हा, दवाखान्यात माहीत नव्हतं, दवाखान्यात नव्हतं.
हा, बरोबर आहे ना.
पैसेच नव्हते, पैसेच नव्हते होते पण पैसे कोणापाशी
हा हा, पण दवाखान्यात नव्हतं ना.
पहिले दवाखानेच नव्हते ना, बरोबर आहे ना.
खायचीच पंचायत होती.
आणि का काय हे अं, भाजीपेक्षा हे तुम्ही लाडू बनवून खायचे की याचे?
आता हे सराटे आहे ना, तुला कुठून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सांगू याचे फायदे काय, कसे करायचे, कसे बनवायचे, कसे खायचे, हे पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू.
हा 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 हा. आणि हे जास्त सराटे पावसाळ्यात भेटतात ना?
हं.
पावसाळ्यात, आता उन्हाळ्यात बी भेटा त्या, पण त्या इचून घ्यायला गेलं का ते गळून जात्या,
याचा
हा हा.
वाळेल राहत्या, आपल्या हाताला टोचा त्या.
हे काय अशा हिरव्या आता आजकालच्या मुलींना तू काय सांगू शकते याच्यावर की बाबा त्यांचे आता एक मुलगा जरी झाला तर त्यांचे कमरं वगैरे पार पूर्ण कामातून जातात आजकाल.
मग हे करून खा ना, लाडू बनवून खा, याची भाजी करून खा, म्हणजे याचा तुम्हाला फायदा होईल.
याचे लाडू बनवून खायचे, याची भाजी खायची. हा हा हा.
आम्हाला जसा फायदा झाला तसा तुम्हाला पण फायदा होईल ना.
बरोबर आहे ना. तर मावशी,
कान्या कॅन तोंड
हां
तुझे तुझ्या बहिणी, तुझे भाऊ अजून कानाकण काम करतात का?
हा.
मंडळी, ताजा अनुभव आहे. नव्वद ब्याण्णव वय इकडं, वडिलांचं ऐंशी वय, आईचं पण सत्तर ते पंच्याहत्तर वय आहे. तुम्हाला यांच्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला वा वाटत आहे का इतकं वय असेल? ही असती जुनी ताकद.
बाई, आपली आई आहे ना ग अजून, आपल्या आईचं पण काही दुखत नाही, तिला कधी बीपीची गोळी नाही, शुगरची गोळी नाही, काहीच नाही.
हां. आहे आहे. न हं. हं, हं. नाही ना, नाही अजून.
अजून झोपेले फक्त, तिला चालता येत नाही.
हं.
हम्म.
त्याला येत नाही.
तुम्ही पाहू शकता माझी आईसुद्धा.
मंडळी, तुम्हाला आई आजी दाखव दाखवल मी माझी पूर्ण एकशे आठ वर्ष आता कंप्लीट होत आलेलं आहे. आणि त्या आजीचं सुद्धा ऑपरेशन नाही डोळ्याचं, बरोबर ना मावशे?
हं.
काहीच नाही,
आजीचं आपल्या डोळ्याचं ऑपरेशन नाही झालं,
काहीच नाही. हं, हं.
ऑपरेशन नाही,
अजून दात नाही पडले, चक्क
हं.
काहीच नाही,
एक दात सुद्धा नाही पडला मंडळी आमच्या आजीचा. एकशे आठ कंप्लीट झालेले पण दात नाही पडला, डोळ्याचं ऑपरेशन नाही झालं. आणि तुम्ही किती का हळू बोला, आमच्या आजीला ऐकू येणार आहे की नाही मावशे?
हा, ऐकू येतं.
<laughs> बरोबर आहे.
दिसणार
आणि दिसतं पण.
हं.
जेवण खावण एकदम टाकाटक चालू आहे. फक्त आता काय झालं, एका जागेवर बसल्यात. आणि बाबाई तिचं अजून कंबर वगैरे काहीच नाही दुखत ग.
काहीच नाही, काहीच नाही.
एका अंगावर
ते फक्त आमच्या आई कशी पायाने गेली, म्हणजे हम्म उभा राहता येत नाही फक्त.
हा हा, पाय पाय उभा राहता येत नाही, नाही का? आता वयच एवढं झालं.
गवत वाहिलेच आम्ही, त्यांनी उभा राहणार येईना.
गवत.
हा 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 हा
हम्म भाजी खुडून झाली आता. पाहू शकता तुम्ही कशी भाजी खुडली. फक्त शेंडा शेंडा घेतलाय, शेंडे शेंडे खुडले.
शेंडे शेंडे खुडले नाही की? मी काय म्हणतो मावशी, आपण हे असं जपून ठेवू, वाळून ठेवू आणि याचे सरटे काढता येईल नाही का आपल्याला, मग त्याच्यामुळेच मी जास्त आणलं होतं.
हा,
मंडळी भरपूर लांबून भाजी आणली म्या. रानमाळ्यात दगडा जिथं दगडा असतात ना तिथं उन्हाळ्यात सुद्धा भाजी भेटती. आणि एवढी भाजी कशासाठी आणली मी, हे फक्त सराट्यासाठी आणली होती, ह्या ह्या हिरव्यागार सराट्यासाठी.
ठीक आहे. सराटे
हा ताई, आता हे काय करायचं, हे सगळं गोळा करून पत्रे वाळू घालू आपण.
सगळं गोळा करून सराटे वाळू घालू आपण.
हे काय असे एवढे काढले बसता बसता आमच्या आजीनी मावशीनी फोडलेत, याचेच लाडू बनायचे म्हणते ना तुम्ही?
सगळे काढू आता आपण. याचेच लाडू बनवायचे.
बरं बरं. आता ही सगळी भाजी मी ना मस्त पत्रे वाळू घालतो, म्हणजे सराटे सराटेला आपल्याला लाडू होतील नाही का?
हे सगळे खुडून घ्यायचे वाळ. हा, आम्ही जिवंत आहे तोपर्यंत तुम्हाला सांगून ठेवतो, तुम्ही असं करून खात जा.
हा
आमच्या नंतर काय तुम्हाला माहिती नाही राहायचं.
हो, ते बरोबर आहे ना. मंडळी मी ना तुम्हाला एक दिवशी ना आमच्या गावाकडे नेणार आहे, यांच्या आई यांच्या भावांकडं, यांच्या बहिणींकडं. इतके डोंगरात राहतात ना, आणि चक्क त्या डोंगरात दिवसभर शेती करतात, कापूस गोळा करतात, बाजरी ज्वारी सांगतात नाही नाही सध्याला बाजरी.
आता सध्याला बाजरी.
तुम्ही आमच्या आईंचे भाऊ बहिणी जर बघितल्या ना तुम्हाला विश्वास नाही यायचा. आणि आमचे वडील आहेत ना, तुमच्या आमच्या वडिलांचे तुम्ही भाऊ आणि बहिणी जर बघितल्या ना तुम्हाला चक्क विश्वास नाही येणार की बॉस सगळे असे नव्वद पंच्याण्णव वर्षाच्या पुढंच कसं काय ना काय.
हो हो.
मंडळी ही आहे सराट्याची भाजी, हे बघू शकता अशा दगडावर ती एकदम कडक उन्हात. बघा ही
तर भाजी सगळी बहिणीने त्यांनी खुडून घेतली, आत्यानी त्यांनी. मी खळखळ धुवून आणली दोन चार पाण्यानी. आता चूल पण पेटून घेतली. त्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते एकदा पाहू. एक लसणाची छोटी कांडी घेतली सोलून, हिरव्या मिरच्या घेतल्यात आपल्याला तिखटानुसार घ्यायच्या आपल्या चवीनुसार. शेंगदाणे घेतले दोन चार, मीठ घेतले चवीनुसार आणि भाजीसाठी तेल पण घेतलंय. तर एक पळीभर तेल टाकलंय. बघू शकता मस्त अशी हिरवी हिरवी दिसायला लागली. मग अशी उन्हामध्येच आणली होती उपटून, म्हणून पार सुकून गेली ती. तर मस्त आता हिरवीगार दिसायला लागली टवटवीत. तेल पण चांगलं गरम झाले. आता आपण तेलात भाजी टाकू.
मावशी लय भारी भाजी लागते ना खायला.
हा,
भाग्यश्रीला सांग कशी बनवायची.
ही भाजी चवीला हरभऱ्याच्या भाजीसारखीच लागती, आंबूस लागती आणि छान लागते खायला. हिरवीगार दिसते तेलामध्ये परतली तेव्हा.
बाई आता त्याला हिरवी मिरची टाकायची का?
आताच नाही टाकायची, मग टाकायची.
हं, थोडं थांबून टाकायची का? आधी मीठ टाकून घेऊ ना, म्हणजे पाणी सुटल.
हम्म.
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय भाजीला.
बस झाली आता.
त्याला काय करायचं, मिरची लसूण घालायचा, कुटायचं आणि टाकून द्यायचं.
हा
कच्चच कुठं
आणि तुला सांगते हे मा मी आहे तोवर भाजी शिकून घे.
बरं ना,
हा, तुम्हाला काय येत नसते त्या भाज्या करता. तुम्हाला मेथीची येते, शेपूची येते, पण ह्या अशा भाज्या करीत जा आणि लहान मुलांना त्यांना खाऊ घालीत जा.
आपल्या रानभाज्या आणि जायच्या.
हा,
आता भाजी तेला मिठात चांगली परतून घेतली. याला थोडासा पाणी शिपका मारायचा आहे, म्हणजे मग चांगली शिजून जाईल. आता ही चांगली शिजूस तर आपण आहे ना मिरची आणि शेंगदाणे कुटून घेऊ बारीक. आपण शेंगदाणे मिरची भाजून नाही घेतलेली. आता सगळं एकत्र कुटून घेऊ. कच्चच घेतलंय मिरची शेंगदाणे आणि लसूण पण याच्यातच टाकलाय. फक्त पाच मिनिटात शिजती भाजी. आता पाणी आटत आलंय सगळं. अशी मिक्स करून घ्यायची परत परत.
मावशी वरून झाकण वगैरे नाही ठेवायचं?
झाकण नाही ठेवायचं, पिवळी पडती वरून मग झाकण ठेवल्यावर. भाजी मस्त शिजली, पाणी पण आटले. आता आपण मिरची कुटून घेतलेली टाकू त्याच्यामध्ये. खमंग अशी आपली भाजी शिजली. वास पण एकदम खमंग सुटलाय भाजीचा, तोंडाला पाणी सुटलंय, आंबूस आंबूस वास सुटलाय मस्त. आपण आता यांना जेवायला देऊ. आता
भाकरी बरं जादा चांगली लागत.
हा
भाकरीसोबत छान लागते भाजी.
आम्ही तर आम्हाला चपात्या भेटत नव्हत्या, आम्हाला भाकरी होत्या
बरोबर आहे.
बरोबर.
बरबाड्याच्या, बाजरीच्या नाही बरबाड्याच्या.
चव घेऊन बघू बरं भाजीची. मावशी तू खाल्ला वाटतं एक घास, कशी झाली भाजी?
गोड झाली,
गोड झाली
भाजीचा वास तर एकदम खमंग सुटलाय. आता हे चव घेऊ राहिले आपल्या भाजीची, तर सांगतील ते कशी झाली आपली भाजी. कशी लागते हो?
हां,
छान झाली, चव छान लागते, वासच छान सुटलाय तिचा.
मावशी? भारी भाजी झाली ना?
छान झाली.
आई कस काय झाली ग?
अरे लय भारी झाली,
मला तर लय आवडली बुवा आई.
लय दिवसातून खायला भेटले आज.
हो ना, नाही तर काय पाऊस पडल्यावर सराट्याची भाजी असती.
हम्म.
मंडळी घरात सर्व सर्व म्हणजे सर्व जुने माणसं आहेत, वयस्कर माणसं आहेत, त्याच्यामुळं मला रानभाज्या उपलब्ध करावंच लागतात. कारण की आम्ही आलो नवीन आणि माणसं आले खूप दिवसाचे, खूप वयाचे. आई असंच म्हणावं लागेल ना.
हा हा, असंच
त्यांना सगळ्या रानातल्या पालेभाज्या रानभाज्याच लागत आता.
मावशी
घरातलं कोबी, फ्लावर, बटाटा असं त्यांना अजिबात भाजी चालत नाही.
आवडतच नाही ते.
आयुक्त बघू
नव्हतं जाऊन.
त्याच्यावर औषध शिपितेत.
रताळाची भाजी,
त्याच्यावर औषध शिपित आत्यामध्ये आता औषध शिपित खातच नाही तर आमच्या बहीण ते तर खातच नाही तर त्याच्यामुळे असेच पालेभाज्या, मग घासाची भाजी, माठाची भाजी, तांदुळक्याची भाजी, पालकाची भाजी, अशाच भाज्याच बनावं लागत आता.
रताळाची भाजी, आंबाडी.
मंडळी मला हसू आलं, भाग्यश्री बोलली ते ते अगदी खरं आहे. का गाई,
आम्हाला ते खाऊच नाही वाटत. अरे
आमच्या घरात उगा एखाद्या वेळेस आम्हीच भाजी बनवतो, नाही तर आम्हाला सकाळ संध्याकाळ ह्या रान रानभाज्याच बनवावं लागतात. आहेत ना, आहे ना भाग्यश्री? भाग्यश्री तू खाती ना?
हा खाते ना मी पण, घेते भाजीची चव.
बरोबर. मंडळी आमची फॅमिली सर्व एक जण म्हणजे असं एक जीवाने राहतो. आमचे आई वडील आम्हाला जीव लावतात, भाग्यश्रीला भाग्यश्रीच्या बहिणीला खूप जीव लावतात, कारण की त्या जावा जावा आहेत ना. टोपलं देऊ तिकडं. आणि आमचं कुटुंब आणि फॅमिली भरपूर मोठी आहे. आई आपलं कुटुंब लय मोठं आहे का ग?
हम्म तिघं भाऊ, ती सुना, ती नातंड, बहीण माझी आष्टीवरून आलेली.
आणि तुझी आई पण आहे ना?
माझ्या आई इथंच माझ्यापाशी.
आईला आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ, आहे की नाही?
हो हो.
एकदम छान झाली बरं का भाजी.
अण्णा भाजी कसं झाली?
हरभऱ्याचा गोळा सुद्धा असं नाही लागत.
हां एवढी भारी भाजी झाली.
मग हे कोरडी खा, कोरडी.
तर आजचा सराट्याच्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तर आपण पुन्हा भेटू अशाच एका आयुर्वेदिक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.